नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आपला मित्र आशिष क्षीरसागर घेऊन आलेलो आहे आज आपल्यासाठी जिशिओ स्क्रीन रीडर <clears throat> किंवा कॉमेंट्री स्क्रीन रीडर या सिरीजमध्ये नववा व्हिडिओ. मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये आपण क्लिपबोर्ड हिस्ट्री हे फीचर पाहणार आहोत. <clears throat> जसं की मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं की जिशोच्या क्लिपबोर्डमध्ये आपण एक हजार वर्ड्स किंवा काही कंटेंट ठेवू शकतो. तर इतकं मोठं त्याचं स्टोरेज आहे. आता आपण कीबोर्ड सॉरी क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये जाऊया. सॉरी, क्लिपबोर्ड फीचरमध्ये
Back button.
जाऊया. Clipboard history,
Functions menu. Function one, two select, one clear, six, five paste, four append,
फंक्शनमध्ये फंक्शन मेनूमध्ये
three cop, four, five, six clipboard history.
Clipboard history.
Phono, clipboard history.
तर आता आपण क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये आलेलो आहोत.
Clipboard hist, enter keyword.
इथे बघा, एंटर कीवर्ड. इथे आपण आता मी तुम्हाला सांगितलं आहेच की क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये किती मोठे कंटेंट असू शकतात, एक हजार, शंभर, दोनशे, दीडशे, तीनशे. तर आता एवढे वर्ड शोधत बसण्यापेक्षा <clears throat> आपल्याला एखादा वर्ड पाहिजे असेल तर आपण त्याचे काही वर्ड्स टाईप करून किंवा काही कॅरेक्टर टाईप करून तो वर्ड शोधू शकतो. उदाहरणार्थ आशिष वर्ड आहे किंवा स्टूल वर्ड आहे, कोणतंही घ्या उदाहरण तुम्ही. समजा आशिष वर्ड आहे तर ए एस एच एवढं टाकल्यानंतर तिथे किंवा आशिष टाकल्यानंतर तिथे जेवढे आशिष वर्डचे म्हणजे जेवढे आशिष नावाचे शब्द असतील किंवा आशिष नावाचं जेवढं कॉन्टेंट असेल तर तिथे तुम्हाला शो होईल. तर असं आहे.
Two message attach camera, button, three, four, five, six, seven, eight apps.
तर याच्यामध्ये
nine, ten, eleven, twelve, thirteen, manage, cancel button, favorites button.
तर ह्याच्यामध्ये बरेच असे हे आहेत, वर्ड्स आहेत. जास्त वर्ड्स नाही आहेत असं सध्या माझ्याकडे. तर आता मी व्हॉट्सअपमध्ये जातो.
Cancel, favorite, cancel button. Home, Phonum. Phone, cam, apps, app, Screen. Pocket. Six. Six. T. T. Tech. Tech. Tele. Trust. Vote. Voice. WhatsApp. WhatsApp. Five tech assist. U button. Four plus ninety-one. Message text box.
पण हां तर जे आपण कॉपी करतो जे कंटेंट ते क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये येत असतं, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. आणि हेही सांगितलं, परत एकदा सांगतो की जिशोचं जे कॉपी फंक्शन आहे त्याप्रमाणेच आपण कॉपी करायला पाहिजे, तरच ते क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये तुम्हाला जा दिसेल. जर आपण मेसेजवरती किंवा त्या कंटेंटवरती सिलेक्ट करून किंवा लाँग प्रेस करून जर ते कॉपी केलं तर ते जिशोच्या क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये येणार नाही. तर आता बघा, आपण पुन्हा क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये जाऊया.
Emoji. Message text box. Functions menu. Record. Cancel. In. ten oh nine eight granny seven favorites. six clipboard. Message to clipboard history.
तर आता क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये आपण आलेलो आहोत. आता बघा इथे
Clipboard. Enter keyword. two message attach camera button. Double tap to send a photo or three I am a te- two message attach three I am a teacher nine twenty-six A M read in high school nine twenty-seven A M read.
हा एक तर हा एक वर्ड आहे I am a teacher, आणि तो आता याला मी जर डबल टॅप केलं तर हा एडिट बॉक्समध्ये पेस्ट होईल, आणि एडिट बॉक्स जर नसेल तर डबल टॅप केलं तर तिथे नो एडिट बॉक्स फाउंड असं एरर येते. तरी बघा मी इथे डबल टॅप करतो,
Attach but I am a teacher nine twenty-six A M read in high school nine twenty-seven A M read text box.
बघा इथे तो वर्ड आलेला आहे,
Attach but I am a teacher nine twenty-six A M read in high school nine twenty-seven A M read text box.
हे टायमिंग पण त्याच्याबरोबर आलेलं आहे ज्यावेळी तो वर्ड कॉपी केला गेला होता त्यावेळेचा असो. तर आता हा वर्ड इथे आपण सेंड करू शकतो. तर हा उपयोग तुम्हाला समजलेला आहे. हा वर्ड मी क्लिअर करतो आता.
Emoji I am a teacher. Function functions menu one clear. I am a teacher cleared. E. Apps ten zero apps ten zero apps ten zero zero A M read ten February
नमस्कार मित्र.
February eleventh G F G U D loc Google locate forward February zero seconds elapsed February ninth twenty message text box.
एक minute,
अलीकडे कॉपी किंवा.
N Sh Sh H Sh H H H हटवा.
sorry. तर आता पुन्हा मी क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये जातो.
Functions, functions, record, can, in, ten, nine, eight, seven, six, message to clipboard history.
तर आता हे पाहिलं आपण की क्लिपबोर्ड हिस्ट्रीमधलं जे कंटेंट आहे ते आपण एखाद्या चॅटवरती कसं आणू शकतो.
Clipboard, enter, two message attach camera, button.
तर आता हा word me
Double tap to three I am a teacher nine twenty-six A M read in high school nine twenty-seven A M read.
I am a teacher हा वर्ड मी आता लाँग प्रेस करतो इथे. तर बघूया आपण कोणकोणते ऑप्शन येतात.
Items from one to thirteen, thirteen items in total.
तर लाँग प्रेस केलेला आहे मी.
one Add to favorites.
<clears throat> इथे पहिला ऑप्शन आलेला आहे ॲड टू फेवरेट. तर फेवरेट नावाचं एक फंक्शन आहे ज्याच्यामध्ये आपण काही ठेवू शकतो कंटेंट जे आपल्याला महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये हे इथलं जे कंटेंट आहे ते ॲड करू शकतो. मी लाँग प्रेस केल्यावर नंतरचे हे ऑप्शन आहेत.
two Edit.
Edit म्हणजे इथे आपण हा वर्ड जो आहे त्याला एडिट पण करू शकतो.
three Delete.
Delete
four Save as a local file.
आपण लोकल फाईलमध्ये सेव्ह करू शकतो टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये, ते जिशोच्या फोल्डरमध्ये सेव्ह होईल.
five Save as a cloud note.
Cloud नोट्समध्ये पण सेव्ह करू शकतो. तर हे एवढे ऑप्शन आहे तिथे.
one Add to favorite. two Edit. three four Save as a local file. five Save as a cloud. four, three, two, one Add to favorites.
मी फेवरेटला ॲड करतो.
Clipboard history.
तर अशा पद्धतीने आपण हे पण पाहिलेलं आहे. आता आता इथे काही टॅब आहेत बॉटम साईडला, ते बघू आपण काय काय आहे ते.
thirteen eats map cancel but manage button.
Manage
Cancel favorites button.
आणि फेवरेट्स तर आपण बघितलं आहेच. फेवरेट्स इथून पण जाऊ शकतो आपण फेवरेटमध्ये, फेवरेट फीचरमध्ये. तर
Cancel manage button. thirteen eats manage button.
मॅनेजवरती क्लिक करूया आपण.
Clipboard history manager.
आता क्लिपबोर्ड हिस्ट्री मॅनेजर ओपन झालेला आहे. तर इथे बघूया काय काय ऑप्शन आपल्याला दाखवतं ते.
Clipboard history manager. Unchecked. two Unchecked message attach camera button.
तर ह्याच्यावरती
Double tap to send a photo or vid. three Unchecked I am a teacher. four Unchecked and High school. five unchecked apps ten zero zero A M read.
बघा, ह्या वर्ड्सवरती आता अनचेक आलेलं आहे. जसं मी मॅनेजवरती क्लिक केलं तर इथे चेकबॉक्स आलेला आहे, याच्यावरती आपण चेक करू शकतो.
six unchecked WhatsApp Galaxy. seven unchecked. eight unchecked. nine un ten un eleven un twelve unchecked. thirteen unchecked. Delete button.
इथे डिलीटचा ऑप्शन आहे,
Select all button.
Select ऑलचा option आहे, Backup घेऊ शकतो आपण.
Backup button.
तर असे तीन ऑप्शन आहेत,
Select all but delete button. thirteen un delete button.
Delete, select all, Backup.
Select all button. Backup button.
तर आता आपल्याला जर एक वर्ड डिलीट करायचा असेल तर आपण तिथे चेक लावू शकतो. अनचेक जिथे म्हणतं आहे अनचेक अनचेक, तिथे जे जे वर्ड आपल्याला डिलीट करायचे आहेत त्याच्यावरती आपण चेक करायचे आणि मग डिलीटवर क्लिक करायचे, तर ते डिलीट होईल. आणि बॅकअप जर घेतला तर तो वर्ड डिलीट होणार नाही. तर आपल्याला सिलेक्ट ऑल क करून जर आपण त्याच्यावरती डिलीटवरती क्लिक केलं तर सर्व हिस्ट्री एकाच वेळी डिलीट होईल. पण तुम्हाला जर एक एक वर्ड डिलीट करायचा असेल तर ज्या ज्या वर्डवर तुम्हाला डिलीट करायचा असेल, सॉरी, जो वर्ड तुम्हाला डिलीट करायचा असेल त्यावरती तुम्हाला चेक लावावा लागेल, तेव्हा तो वर्ड डिलीट होईल. किंवा मग तुम्ही लाँग प्रेस करून तो वर्ड डिलीटही करू शकता, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं तसं.
Select all button.
इथे सिलेक्ट ऑल करूया आपण. तर आता बघा
Backup. Clipboard checked.
बघा
two check message attach camera button.
सर्व सर्व ऑप्शनवरती check आलेला आहे.
Double tap to send a photo or three check dot four five six eight nine ten eleven twelve thirteen delete select all delete button.
Delete करतो मी.
New notification from Jieshuo plus thirteen items deleted.
Message text box editing.
तर बघा सर्व डिलीट झालेलं आहे.
Attach button camera voice no,
आता पुन्हा आपण क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये जाऊन बघूया.
n- WhatsApp.
अकरा आरोग्य.
Functions fun one clear. Fun red n ten nine eight seven six clip clipboard history.
अकरा.
तर आता इथे बघू आपण,
Clipboard enter keyword manage button cancel button favorites button
बघा नाही आहे इथे हिस्ट्री, तर सर्व हिस्ट्री डिलीट झालेली आहे.
cancel button.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण क्लिपबोर्ड हिस्ट्री हे जिशोचं फीचर पाहिलेलं आहे.
WhatsApp.
आणि मला आशा आहे की हे ट्युटोरियल आपल्याला व्यवस्थित समजलं असेल असेल आणि जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्या ट्युटोरियलमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
Back home. Back home screen.